नमस्कार. मार्च महिना लागला की लोकांना वेध लागतात आंब्याचे आणि आमरसाचे. आमचा असा नेहमी प्रयत्न असतो की आमरस मिळणारी जी काही हॉटेल्स आहेत ती शक्यतो रिझनेबल रेटमध्ये असावी. त्यामुळे एक अत्यंत रिझनेबल दर असलेल्या एका हॉटेलात मी आलेलो आहे. या हॉटेलचा पत्ता वगैरे मी थोड्या तुम्हाला देतोच, परंतु इथे आमरसाची जी थाळी आहे पूर्ण अनलिमिटेड गुजराती राजस्थानी प्रकारची शुद्ध शाकाहारी थाळी आहे, त्यात आमरस दिला जातो. तर तुम्हाला थंबनेलवरून अंदाज आला असेल की इथे 4 वाटी आमरस जर घेतला तर त्याच्यासकट थाळी तुम्हाला फक्त आणि फक्त 290 रुपयात पडते. म्हणजे मला वाटतं की फार कमी लोक 4 वाट्या खात असणार, पण यांच्याकडे एक पर्याय असाही आहे की तुम्ही एक वाटी आमरस घेतलात तर तुम्हाला 200 रुपयाची थाळी मिळते. तर आपण सुरुवात करूया आजच्या भागाला अत्यंत रिझनेबल दरातली आमरस थाळी.
और हम लोग बार बार आते हैं इधर खाना खाने के लिए, बहुत अच्छा लगता है। अमरस भी अच्छा है।
मी सुधीर गोडसे बोलतोय. हे दुकान खूप वर्षापासून चालू आहे. माझ्या आईच्या काळापासून मी इथे जेवण करायला येत होतो. जेवण टेस्ट केलेलं आहे, खूप छान आहे. त्याच्यानंतर अनेक गोष्टी, अनेक भाज्या, त्याच्या अनेक गोष्टी मी इथे घेत असतो. दाल खिचडी पण चांगली आहे, मला खूप आवडते. रेट पण चांगले आहेत.
मूंग दाल, हाँ, ये कौन सा सब्जी है? फ्लावर. फ्लावर. एक पुरी देना सिर्फ और रोटी. हाँ, ही आहे laxmi Dining Hall Borivali येथील संपूर्ण थाळी. हे सगळे पदार्थ अनलिमिटेड. आमरस जो असतो त्याचे फक्त तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यायचे. मी तुम्हाला जे मुद्दाम सांगितलं की 4 वाटे आमरस तुम्ही खाणारे असलात तरी तुम्हाला हे सगळं अमर्यादित 290 रुपयात पडणार चारही वाट्या. अनेक ठिकाणी आमरस अनलिमिटेड नावाखाली प्रचंड दर असतात. तुम्ही आठवून बघा, सगळ्यांकडे रसाची क्वालिटी सेमच असते. जिथे अनलिमिटेड मिळतो त्यांच्याकडे यांच्याकडे. मी गेले कित्येक वर्ष करतोय, थंडगार आमरस असतो. याच्यावर हे सगळं जेवायला खूप मजा येते.
हे जे रेस्टॉरंट आहे laxmi Dining Hall Borivali स्टेशनच्या समोर, तर ते एअर कंडिशन रेस्टॉरंट आहे. एअर कंडिशन रेस्टॉरंटमध्ये अनलिमिटेड थाळी विथ सिंगल वाटी आमरस जर तुम्ही घेतला तर तो तुम्हाला हे संपूर्ण थाळी प्लस एक वाटी आमरस हे फक्त 200 रुपयात पडणार. आणि तुम्ही आमरसाच्या वाट्या वाढवत जाल त्याप्रमाणे पैसे वाढत जातात. तर मी काही एवढ्या वाट्या खाणार नाही आहे. आणि आमरसावर इथे काही लोकांना आमरस पुरी खूप आवडते, काही लोकांना फुलके लागतात, त्यामुळे तुम्ही ऑप्शन तुमच्याकडे भरपूर आहे. तुम्ही पुरी घ्या, शिवाय फुलके घ्या. इथलं जेवण ऑलवेज गरमागरम, स्वादिष्ट आणि चवदार असतं. तेव्हा आता मी तुम्हाला या जेवणाबद्दल थोडक्यात माहिती देतो.
नमस्कार, आम्ही laxmi Dining Hall गेल्या 50 वर्षापासून कार्यरत आहेत. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आम्ही स्पेशल आमचा आमरस असतो आणि ते थाळी फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टाईम भेटणार आणि ते मिड जून तक येणार. माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हे मी आता स्वतः मी 2 वाटे आमरस खाणार आहे, त्यामुळे या 2 वाटे मी बाजूला काढून ठेवल्या आहेत. या फक्त आणि फक्त चित्रीकरणासाठी मी घेतल्या होत्या, की तुम्हाला दाखवून द्यायला की तुम्ही इथे तुम्हाला जेवढा आवडतो त्या प्रमाणात आमरस घ्या. उगाचच अनलिमिटेड आमरस या नावाखाली अवाच्या सव्वा पैसे देऊ नका. हे रेस्टॉरंटही AC आहे, बोरिवली स्टेशनच्या अगदी समोर. याला जया टॉकीज कंपाऊंड तुम्ही सांगितलं ना, तर म्हणजे बोरिवलीला उतरला तर बोरिवली स्टेशनच्या वेस्टला एक त्यांचं बाहेरगावच्या गाड्यांचं बुकिंग होणारं एक काउंटर आहे, त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला हे laxmi Dining Hall येतं. त्यामुळे तुम्ही इकडे या, वर्षभर सुरू असतो. आमरस हा फक्त यांचा साधारण जून मध्यापर्यंत मिळतो, त्याच्यानंतर तुम्हाला आमरस मिळणार नाही. आता मी तुम्हाला यांच्या पदार्थाची साधारण चव कशी ते सांगतो. ही आमरस थाळी आहे, त्यामुळे तुम्हाला मी आमरसाबद्दलची पहिली माहिती देतो. हा आमरस थंडगार आहे, दाट आमरस आहे, दाट, आणि याची चव अत्यंत चांगली असते. काय प्रकारचा आंबा असतो मला काही कल्पना नाही, पण मुंबईत बहुतेकशा ठिकाणी हे असंच आमरस मिळतो. छान आहे. हा अतिप्रमाणात गार पण नाही आहे, पण आमरसाची क्वालिटी एकदम चांगली आहे. गुजराती राजस्थानी जेवणात हा बटाट्याचा रस्सा असतो म्हणजे असतोच, हा वर्षभर असतो. यांची आमटी पण चांगली असते, कढी पण चांगली असते आणि यांनी ही जी एक उसळ दिली आहे, त्यामुळे तुम्हाला टोमॅटो वड्याचा रस्सा, एक भाजी रोज बदलची असते, आज फ्लॉवरची आहे. हे एकंदरीत जेवण खूप छान आहे.
नाहीस ना. यांच्याकडे अजून एक प्रकार मिळतो. मी तुम्हाला फुलका आणि पुरी दाखवली. हा जो जाडा वाटलेला गहू असतो, भरडा गहू म्हणतात, भरडा, त्याला हे भाकरी म्हणतात. त्याच्यावर साजूक तूप घातलंय त्यांनी. हे अत्यंत चांगला प्रकार आहे हा, म्हणजे तुम्ही आलात तर घ्यायला हरकत नाही आहे. आणि या अनलिमिटेड थाळीत तुम्हाला साधा भात आणि खिचडी डाळ तांदूळाची, वर साजूक तूप घालून ती कढी जी आहे ती कढी खिचडी यांच्याकडे दोन्ही जेवणात असते, लंच आणि डिनर दोन्हीमध्ये. तुम्हाला भात पाहिजे भात खा, खिचडी पाहिजे खिचडी, दोन्ही खायचं आहे दोन्ही खा. अमर्यादित जेवण आहे, सगळे पदार्थ अनलिमिटेड, फक्त ताक आणि पापड एवढंच लिमिटेड आहे. नॉर्मल थाळी विदाऊट स्वीट ₹170 असते. मी आता हे दोन आमरसाई वाटे घेतल्यामुळे माझं टोटल बिल याचं ₹230 होणार आहे. ₹30 एका वाटीचे, दोन वाटे घेतल्या ₹60 ॲड करून 230 रुपयात मी मनसोक्त जेवणार आहे. त्यामुळे तुम्ही बोरिवली स्टेशनच्या समोरच्या या लक्ष्मी डायनिंग हॉलला या आणि या आमरस थाळीचा नक्की आस्वाद घ्या.
आमच्या इकडे सागर डायनिंग आणि लक्ष्मीमध्ये आमरस थाली भेटते. आमरस लिमिटेड, बाकी अनलिमिटेड थाली आहे. घरसारखा जेवण आहे.
या लक्ष्मी डायनिंग हॉलमध्ये जर तुम्ही फॅमिलीबरोबर आलात तर इथे स्वतंत्र फॅमिली रूम आहे, तिथे फॅमिलीसोबत बसून तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता.
खाना बहुत अच्छा मिल रहा है यहाँ पे। हम लोग जब भी आते हैं तो यही होटल पे आके खाना खाते हैं। पूरा जो टेस्ट है वो प्योरली गुजराती टेस्ट मिलता है हमको।
ऑपोजिट बोरीवली स्टेशन, उसका खाने का बहुत अच्छा है और सर्विस भी एकदम एक्सेलेंट सर्विस है और is very punctual and all this thing. And in this butter milk is very very sweet. Overall the foods are very nice and sweet, eatable.
तुम्हाला आजचा हा आमरस थाळीचा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन विषयाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.